अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच मोठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतला घेतलाय. Ladki bahin योजनेची निवडणुकांनंतर छाननी होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. लाभार्थी महिलांची छाननी करून त्यांची संख्या कमी करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे सरकारनं ही सगळी प्रक्रिया थांबवली आहे. महिला आणि बालकल्याण विभागातल्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तिथे ठेवली जाणार आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांची सध्या छाननी केली जाणार नाही. Ladki bahin योजनेच्या राज्यात दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी आहेत, त्यामुळे या मतांचा विचार करता सरकारनं छाननी प्रक्रिया निवडणुकांपर्यंत थांबवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
त्यांना माहिती झालेलं आहे की आपण अपात्र आहोत, हे व्हॉलेंटरीली जे देत आहेत स्व इच्छेने, हे त्या आपण अर्जांबद्दल बोलत आहे. आम्ही शासन म्हणून कुठल्याही एका लाभार्थ्याच्या लाभालाही हात लावला नाहीये किंवा त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीचे आम्ही संपर्क करून कुठली माहिती अजून मागवलेली नाही.
ताई, ज्यांनी व्हॉलंटरीली अर्ज अ, पुढे केलेले आहेत की आमचे लाभ परत द्या, अशी एखादी केस आहे का तुमच्याकडे की त्यांनी
म्हणजे स्वय
असे तर आपणच त्या ठिकाणी आपल्याही माध्यमातून अनेकदा गेलेलं आहे की चार साडेचार हजार महिला अशा आहेत, चार साडेचार हजार आहेत.
स्वतःहून अ, केले आहे?
आमचा हा आकडा जो रोज पाच दहा ज्या महिलांचा आहे ह्यांनी अर्ज येतात त्या ह्यांनी हे होतोय, तो रोज बदलत राहतो. आता साधारणपणे साडेतीन चार हजार असतील, पण त्या संदर्भातलाही अजून रिफंडिंग असेल त्याची किंवा ते पैसे परत घेणं असेल, ही प्रक्रिया काही आम्ही त्यांच्या संदर्भातही अजून केलेली नाही आहे.
स्वेच्छेनं ज्यांना कोणाला पैसे द्यायचे असतील किंवा जे कोणी अर्ज करतायत त्यांना अर्ज करताना हे पैसे नेमके द्यायचे कुठं किंवा त्या संदर्भात काही विभागाच्या वतीनं तयारी करण्यात आली आहे, काही सिस्टीम लावण्यात आलेली आहे की बाबा ह्या या ठिकाणी देऊ शकतात स्वेच्छेनं.
इतर वेळेला जी प्रचलित पद्धत असते की ज्या वेळेला एखाद्या रिफंड होत असतं त्यावेळेला ते शासनाच्या तिजोरीमध्ये जात असतं आणि त्याच्यामध्ये ट्रेजरी डिपार्टमेंट जे असतं, नियोजन किंवा आपलं तो जो विभाग आहे तो आम्हाला महिला व बालविकास विभागाला ज्या संदर्भात ज्या पद्धतीनं त्यातल्या सूचना देतील की त्याच्यासाठी ते कुठली विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील की शासनाच्या तिजोरीमध्ये ती रक्कम यावी आणि मग ती वेगवेगळे जी काही लाभाच्या योजना असतील किंवा वेगवेगळे जे काही शासनाचे इतर प्रोजेक्ट्स असतील तर त्यासाठी ते वापरावे, तर तो त्या शासन म्हणून तो अधिकार असतो. तर ती जी विंडो आम्हाला उपलब्ध करून देतील त्या पद्धतीनं ती प्रक्रिया होईल. पण अद्याप तरी ज्यांनी व्हॉलेंटरीली आमच्याकडे अर्ज दिलेले आहेत त्यांच्या संदर्भातली पण ही प्रोसिजर अद्यापही सुरू झालेली नाही.
एखाद्या महिलेने पैसे रिटर्न दिलेत का आता?
हे साधारणपणे अर्ज दिलेले आहेत, ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत, त्याच्या संदर्भातली त्यांनी कारणं जोडलेली आहेत आणि त्या संदर्भातलं जे काही स्क्रुटिनी आहे ते स्थानिक पातळीवर सुरू आहे.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली, कारण लाडक्या बहिणींची जी अर्जाची पडताळणी आहे ती सुरू झाली होती. याच कारणाने ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना जून महिन्याचा हप्ता हा देण्यात आलेला नाही. म्हणजे अजूनपर्यंत ज्या महिलांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता बंद झालेला आहे, परंतु ज्या बहिणी आहेत की ज्यांची स्क्रुटनी बाकी आहे, ज्यांची अर्जाची पडताळणी बाकी आहे, तर आता त्यांची जी पडताळणी आहे ती होणार नाही आहे. त्यासाठी आता त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. कारण भरपूर ज्या लाडक्या बहिणी त्या अति संतप्त झालेल्या आहेत, कारण आमच्या जून महिन्याचा हप्ता तुम्ही अजूनपर्यंत आम्हाला दिला नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर काही महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्तासुद्धा जमा झालेला आहे आणि आता जुलै महिन्याचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. तर निवडणूक झाल्यानंतर आता आपण बघू शकतो की लगेच आता निवडणुकीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जी स्क्रुटनी आहे, जी पडताळणी आहे त्याला आता स्थगिती देण्यात आली आहे आणि निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा जी पडताळणी आहे तिला सुरुवात होणार आहे. आणि यामध्ये ज्या भरपूर महिला आहेत त्या अपात्र ठरणार आहेत आणि याच कारणामुळे आता याला स्थगिती देण्यात आलेली आहे. जर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट बरोबर दिले असेल, माहिती बरोबर भरली असेल तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही आहे. आणि तुम्ही के वाय सी केली असेल तर शंभर टक्के तुमच्या खात्यावरती हे पैसे देण्याचे आता सरकारने ठरवलेले आहे. आणि जुलै महिन्याचा आणि जून महिन्याचा दोन महिन्याचे हप्ते महिलांना एकत्रितरित्या दिल्या जात आहेत आणि त्या जुलै महिन्याच्या हप्त्याची सुद्धा आता राज्य सरकारकडून जी परवानगी आहे आणि मंजुरी आहे ती सुद्धा मिळालेली आहे आणि त्याची तारीखसुद्धा आता जाहीर झालेली आहे. आपण आधीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये ही माहिती बघितलेली होती.